काय आणलं बाळा ते?
कपडे.
कोणाचे कपडे?
माझे.
तुझे कपडे?
हे.
दाखव बरं मला, दाखव बरं मला.
दाखवायला खोलून.
हा, खोलून दाखव. तुला कोणता आवडला तो पण सांग. हा, कोणी आणले तुला कपडे?
मम्मीने, आईने आणली.
मम्मीने? आईने आणले.
हा, याचं काय मिळतं सांगू, याचं काय मिळतं सापा.
हं. हा आवडला का तुला?
हा, येलो.
येलोवाला.
हा, दाखवू.
हाफच कपडे आणले सगळे, फुल का नाही आणले?
आ
फुल कपडे का नाही आणले तू?
मला नाही जमत.
हाफ कपडे आणले, तुला सांगितलं होतं ना मी.
आय ओ मला ते बघ
हं? अरे पण मी फुल कपडे सांगितले होते ना आणायचे.
मला हे जमते मला.
हं?
सात रुपयाची बॅग.
किती रुपयाची आहे?
सात रुपयाची.
चारशे रुपयाची.
हा, हे पाच रुपयाची, हे पाच रुपयाची.
अच्छा, ती किती? पाच रुपयाची फक्त का पाचशे रुपयाची?
हा, नाही, पाच रुपयाची.
पाच रुपयाची. आणि ही कितीची आहे?
पाचला.
हे काय शर्ट आहे?
हा, आपल्या ड्युटीला आहे.
हा, हे क्युटीला आहे का? अरे क्युटीला मोठं होईल ते.
हे हे पण आणलं पाच रुपयाचा.
हं? पाच रुपयाचं आहे का? ठीक आहे.
समजलं
हं? हो हो, समजलं समजलं.
समजलं. आता हे कितीला सांगू?
हां,
पाचला.
हे पाचला.
हा.
ओके, सगळं समजलं मला आता. आता पांगू नको. ओके, आता पांगू नको, ते उद्या घालायचे.
ओ आई, आता मग हे शाल आहे, हे शाल आहे, हे अं, चारशे रुपयाला.
हं? हे सहा रुपयाला, चारशे रुपयाला.
हा, हे अं, हे हे
ओके, किती रुपयाला? विसरला? मग
मनामध्ये
लक्षात नाही तुझ्या, विसरलाय तू.
आहे. हे पाच रुपयाचे आणि हे पाच, हे चारला, हे पन्नासला, हे चारला, हे पाचला, हे पाच रुपयाला.
हे पण पाच रुपयाचं. हं? हं? ओके. आणि पैसे कोणी दिले?
दिलेला मम्मीने.
कोणी दिले? मम्माने दिले का?
हे का हे हे चार रुपयाचे,
ओ ओके.
हे पाच रुपयाचं, हे सहाला, हे
हो रे, कळालं मला आता. डबल डबल सांगतोय तू, कळालं मला.
ओ हे पाचला
हम्म.
उघडली, हे सहाला, हे पण सहाला.
ओके, आता ठेवून देऊ का?
हे पण पाचला.
आता ठेवून देऊ ना?
हे सहाला.
आता ठेवून देऊ ना घडी मारून?
याला ही तुम्हाला एक काढून ठेवा ही.
हां हां आता व्हिडिओला बाय कर एकदा.
Bye.
Good night.
Good night.
मी झोपतो म्हणा आता, तुम्ही पण झोपा.
तुम्ही पण झोपा, तुम्ही पण झोपतो.
माझ्या व्हिडिओला
लाईक करा.
अजून
हो, हे कसं करते?
शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा. सबस्क्राईब करा.
Good night, bye bye.
Bye bye bye.